Sarvmanthan news Maharashtra.
गुहा प्रकरणातील मुस्लिम समाज एकवटला राह. अल्पसंख्याक समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील गुहा येथील वादग्रस्त असलेले देवस्थान हे कानिफनाथांचे देवस्थान आहे, हे सिद्ध करा. एका मिनिटात आम्ही सर्व मुस्लिम बांधव सर्व देवस्थानाचा ताबा सोडून तुमच्या ताब्यात देऊ. आम्हाला न्याय देता येत नसेल तर स्वेच्छा मरणाची परवानगी द्या, मात्र जोपर्यंत मूर्ती हटवित नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असे प्रतिपादन इम्रान देशमुख यांनी केले. राहुरी तालुक्यातील गुहा येथील देवस्थानबाबत गेल्या काही वर्षापासून वाद सुरू आहे. सदर वाद न्यायालयीन प्रविष्ट असताना त्या ठिकाणी मूर्ती बसवण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ राहुरी येथील तहसील कार्यालयासमोर गेल्या नऊ दिवसापासून गुहा येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने साखळी धरणे आंदोलन सुरू आहे. काल दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राहुरी तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन आंदोलनाला वंचितने पाठिंबा देत प्रशासनाला निवेदन दिले. गुहा येथील दरगाह कानोबा देव उर्फ हजरत रमजान शाह दर्गामध्ये काही लोक कट कारस्थान करून संगनमताने बेकायदेशीररित्या ताबा घेऊन अतिक्रमण करीत आहे. गुहा गावातील आणि बाहेरील काही समाजकंटकांनी दर्गाच्या आत आणि आवारात लावलेले सीसीटीव्ही कॅमेरे पोलीस प्रशासनाच्या समक्ष काढण्यात आले. काही लोक दोन समाजात तेढ आणि द्वेष निर्माण करून शांतता भंग करीत आहे. सदर ठिकाणी राजकीय लोकांना हाताशी धरून बेकायदेशीरपणे महसूल आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये काही समाजकंटकांनी कानिफनाथांची मूर्ती, दानपेटी, भोंगे आणि झेंडे बसवून मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाजाच्या भावना दुखावून दर्गाची विटंबना केली. काही समाजकंटकांनी गाव पातळीवर मुस्लिम समाजावर बेकायदेशीरपणे बहिष्कार टाकला. अहमदनगर येथील दोन मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाजाच्या व्यक्तींवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या सर्व समाजकंटकांवर कडक कारवाई व्हावी असे निवेदनात म्हटले आहे. राहुरी येथे सुरू असलेल्या आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन कारवाई न झाल्यास सोमवार दिनांक आठ जानेवारी रोजी समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन करून अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते इम्रान देशमुख यांनी दिली. यावेळी इसाकभाई इनामदार, डॉक्टर परवेज अशरफी, जोएब जमादार, डॉक्टर जालिंदर घिगे, कुमार भिंगारे, युनुस इनामदार यांनी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख तसेच पोलीस आणि महसूल प्रशासनावर आणि आजी माजी आमदार, खासदार आणि पालकमंत्र्यांवर सडकून टीका करत निषेध व्यक्त केला. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर पोलीस प्रशासनाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात सुमारे पंचावन्न अधिकारी तर दोनशे पन्नास पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अहमदनगर येथील बॉम्ब शोध आणि नाशक पथकाने दिवसभर शहरात दिसून येत होते, तर राहुरी शहरात पोलीस छावणीचे स्वरूप दिसून आले. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
जय संविधान. सर्वांना या ठिकाणी मी सांगन की नऊ दिवसापासून गुहाचे लोक या ठिकाणी उपोषण करीत आहे आणि त्यांची पार्श्वभूमी सर्व महाराष्ट्राला, अहमदनगर जिल्ह्याला त्या ठिकाणी माहीत आहे की त्यांनी आधी अं, दिवाणी त्यांचा खटला चालू होता, नंतर तो फौजदारकी झाला, तरी जिल्ह्यातून आणि महाराष्ट्रातून कुठून अल्पसंख्याने त्यांना समर्थन दिले नाही. परंतु या ठिकाणी मंदिरमध्ये ज्यावेळेस मूर्ती ठेवण्यात आली, त्यावेळेस आमच्या सर्व समाजाच्या भावना दुखावण्यात आल्या, त्यावेळेस आम्ही या अं, आंदोलनाला पाठिंबा दिला. नऊ दिवस झाले, आज पूर्ण नऊ दिवस झाले. त्या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आमचे लहान पोरं, साखरचे पेशंट असतील असे आजोबा, खूप वयस्कर लोक नऊ दिवसापासून त्या ठिकाणी आंदोलन करीत आहे, उपोषण करीत आहे. परंतु शासनाकडून कोणी, प्रशासनाकडून कोणताही व्यक्ती त्या ठिकाणी आला नाही. त्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांची विचारपूस केली नाही. त्यामुळं संतापून आमच्या सर्व अल्पसंख्याक समाज, बहुजन समाज व सर्व आंबेडकर चळवळीतील लोकांनी आज या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी चॅनलच्या माध्यमातून अ, शासनाला, प्रशासनाला, कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना अल्टिमेटम देतो की जर आमच्या या आंदोलनाची दखल घेतली नाही तर सोमवारपासून हे सर्व लोक हे सर्व लोक सोमवारपासून आमरण उपोषण करणार आहे. जरा यांच्या कोणत्याही व्यक्तीला जरा काही इजा झाली किंवा काही यांना हानी झाली तर आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र पूर्ण आंदोलनाने पेटून काढू. मी या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगेन की या आंदोलनाची दखल घ्यावाच लागेल तुम्हाला, नाहीतर यापासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही एस पी ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस या ठिकाणी काढणार आहे. त्या ठिकाणी आम्ही एल सी डी स्क्रीन लावून पूर्ण आमचे पुरावे त्या ठिकाणी शासन प्रशासनाला व पब्लिकला सर्व दाखवणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.